नमस्कार. सर्व भारतीयांना राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. सबंध भारतामध्ये महात्मा गांधी या नावाचं एक गारूड स्वतंत्र भारत तेव्हापासून पसरल्याचं आपल्याला दिसतं. कारण दक्षिण आफ्रिकेमध्ये एक मोठं आंदोलन करून गांधीजी जेव्हा भारतामध्ये पोहोचले तेव्हा भारतावर इंग्रजाचं राज्य होतं. ती जुलमी राजवट आणि त्यांचा तो अन्याय अत्याचार भारतीयांवरचा गांधीजी जवळून पाहत होते. आणि हे पाहिल्यानंतर कोणत्याही भारतीयाला निश्चित वाटेल की गुलाममुक्त भारत झाला पाहिजे. आणि नेमकं यासाठीच गांधीजीने स्वातंत्र्याचा लढा उभा केला. 1942च्या पूर्वी म्हणजे गांधी युग सुरू होतं ते 1920 नंतर त्यांनी सुरुवातीला संपूर्ण भारतातील खेड्यातील संस्कृती समजून घेतली. भारतीय माणसांवर ज्या रूढी प्रथा परंपरेचा मोठा पगडा आहे त्याच परंपरेला त्यांनी स्वातंत्र्याचं हत्यार म्हणून वापरलं. आणि या परंपरा सोबत घेऊन जात असतानाच इंग्रजांची जुलमी राजवट या भारतातून हद्दपार झाली पाहिजे यासाठी 1942चा चलेजावचा स्वातंत्र्याचा लढा हा देशाला स्वातंत्र्याकडे घेऊन जाणारा अतिशय महत्वाचा लढा होता. गांधीजीबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये काही वादग्रस्त विधाने केली जातात, परंतु असा एकमेव नेता आहे या देशातला की ज्या नेत्याला खऱ्या अर्थाने सर्व भारतीय मिळून राष्ट्रपिता असं म्हणतात. आणि म्हणून गांधीजींच्या हातून काही निर्णय कदाचित तत्कालीन परिस्थितीला धरून झालेले असताना आपल्याला ते चुकीचे वाटत असतीलही, पण त्याचं अनालिसिस एकाच बाजूने होणं अत्यंत चुकीचं आहे. कारण अगदी पाश्चात्य विचारवंतांनी सुद्धा महात्मा गांधीची स्तुती करताना असं म्हटलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये गांधीजी नावाचं एक व्यक्तिमत्व होऊन गेलं यावरच लोकांचा विश्वास बसणार नाही. एवढे अहिंसावादी असलेले, राष्ट्रवादी असलेले प्रखर देशभक्त म्हणजे मोहनदास करमचंद गांधी, ज्यांनी माझे सत्याचे प्रयोग या आत्मचरित्रामध्ये सगळं काही सत्य लिहिण्याचं धाडस केलेलं आहे. आणि हे धाडस आपण जेव्हा पाहतो तेव्हा महात्मा गांधी हे सूर्यासारखे आपल्याला प्रकाशमान दिसतात.
एका काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये महात्मा गांधीचं एक वाक्य अतिशय महत्वाचं आहे. गांधीजी असं म्हणतात की दक्षिण भारतामध्ये अनुभव मंटपाच्या माध्यमातून स्वातंत्र्य, समता, अहिंसा आणि कायकवे कैलास आणि दासोह हा जो सिद्धांत महात्मा बसवेश्वरांनी दिला तोच सिद्धांत मला पुढे घेऊन जायचा आहे. यावरून आपल्याला महात्मा गांधींच्या मध्ये आपल्याच भारतीय महापुरुषांबद्दलची तळमळ आणि त्याबद्दलची निष्ठा प्रकाशाने आपल्याला दिसून येते. त्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे सत्याग्रह, मग ते शेतकऱ्याबद्दलचा असेल, कामगाराबद्दलचा असेल, हरिजना संदर्भातला असेल किंवा मिठाचा सत्याग्रह असेल दांडी यात्रेच्या माध्यमातूनचा, हे सगळे ऐतिहासिक सत्याग्रह ठरले ज्या माध्यमातून संपूर्ण भारतीय एकवटले. आणि खऱ्या अर्थाने महात्मा गांधी नावाचा हा युगपुरुष भारताच्या मातीला मिळाला, ज्यामुळे 15 ऑगस्ट 1947 मध्ये आपला भारत देश स्वतंत्र झाला. 48 मध्ये खरं तर भारत पाकिस्तान फाळणीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार घडून येत असताना नेता कसा असावा हे गांधीजीकडे पाहिल्यानंतर लक्षात येईल. जेव्हा भारतीय हिंदू मुस्लिम दंगलीमध्ये असंख्य लोक मारल्या जात होती तेव्हा हा नेता बंगालमध्ये सर्वांना शांत करण्याचं आव्हान करत होता. हा नेता तेव्हा अगदी रस्त्यावर येऊन लोकांना माणुसकीचा धर्म शिकवत होता. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे अशा पद्धतीचं प्रेम अर्पणारा हा देश नेता जेव्हा प्रार्थने स्थळाकडे जात होता तेव्हा इथल्याच एका नराधमानी गांधीजींवर जेव्हा गोळ्या मारल्या तेव्हा त्यांच्या मुखातून एकच शब्द आला, हे राम. म्हणजे गांधीजींनी अगदी शेवटच्या श्वासाला सुद्धा या देशातली संस्कृती जपली. या देशामध्ये ऐक्य असलं पाहिजे, या देशामध्ये एकात्मता निर्माण झाली पाहिजे, या देशामध्ये तळागाळातील वंचित घटकांना न्याय मिळत असताना अखंड भारत कायम टिकून राहिला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका कायमस्वरूपी गांधीजींची राहिलेली आहे. अहिंसावादी गांधीजी, गांधीजीचे वेगवेगळे रूप आपल्याला पाहायला मिळतात. मानवतावादी गांधीजी, एक निश्चित त्यांच्या आयुष्यात घडलेलं उदाहरण सांगणं मला वाटतं अत्यंत आवश्यक वाटतं. त्यातून गांधीजीची प्रतिमा अजून उजळलेली दिसेल. गांधीजी एकदा रेल्वेने प्रवास करत असताना रेल्वेमध्ये गर्दी खूप होती, चढत असताना त्यांनी नवीन जे काही चपला घेतलेल्या होत्या त्यातली एक चप्पल खाली पडली आणि एकच चप्पल गांधीजींजवळ होती. प्रवास सुरू होण्यापूर्वीच गाडी अगदी काही क्षणाला सुरू होणार होती, पण खाली येऊन चप्पल घेणं अशक्य होतं, गर्दी जास्त होती. बाजूचे काही प्रवासी गांधीजीकडे पाहत होते, त्यांना आदराने अख्खा देश बापू असं म्हणतो. आणि मग बापूकडे पाहत असताना आता गांधीजी काय करतील असं वाटतात, त्या क्षणाला दुसरं जे चप्पल गांधीजीजवळ होतं ते त्यांनी खाली टाकलं आणि गाडी सुरू झाली. जशी गाडी सुरू झाली, सोबतचा एक प्रवासी म्हणाला, बापूजी आपण हे काय केलं? त्यावेळेस गांधीजी म्हणतात की एक चप्पल तर असंही खाली पडलेलं होतं, दुसरं चप्पल मला टाकून देणं भागच होतं. पुढे जाऊन जर ते मी टाकून दिलं असतं तर ते कुणाच्याही कामाला आलं नसतं. आता मात्र मी जी चप्पल पूर्वी जी अगोदर होती त्याच ठिकाणी दुसरीही चप्पल पडली, एखाद्या अनवाणी माणसाला ती चप्पल मिळेल आणि त्याची गरज पूर्ण होईल. अशा पद्धतीचा दुसऱ्याचा विचार करणारे गांधीजी. या भारतामध्ये दारिद्र्य मोठ्या प्रमाणात आहे, इथल्या गोरगरिबांना कपडे मिळत नाहीत म्हणून स्वतः बॅरिस्टर असताना सुद्धा कपडे परिधान न करता खेड्याकडे चला. हा भारत देश खेड्यामध्ये वसलेला आहे. या भारताची संस्कृती पाहायची असेल, या भारताचा प्रेरणादायी जाज्वल्य इतिहास पाहायचा असेल तर सर्वांनी खेडं समजून घेतलं पाहिजे. खेड्याकडे चला असा दूरगामी आणि उदात्त विचार देणारे गांधीजी आपण समजून घेतले पाहिजे.